नमस्कार मित्रांनो आणि वन्यजीव प्रेमींनो, मी सुनील लिमये, निवृत्त वनाधिकारी. आज एका छोट्याशा पण महत्त्वाच्या विषयावर मला तुम्हाला काही सांगायचं आहे. आजकाल बऱ्याच ठिकाणी मी बघतो की वन्य प्राण्यांना खायला देणं, विशेषतः माकडांना खायला देणं. मी जेव्हा कधी कोकणातनं वर घाटात येत असतो त्या बऱ्याचदा बघतो की माकडांना फुटाणे दे, काही खायला दे, काही लोक तर बिस्किटं देतात, पक्ष्यांना काहीतरी खायला घालतात. पण आपल्याला मला सगळ्यांना एक सांगायला आवडेल हे की आपल्याकडे एक वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 नावाचा कायदा आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा अमेंडमेंट झालेल्या आहेत. 2006ला झाल्या, 2023ला झाल्या, म्हणजे 22ची अमेंडमेंट. सगळ्यांनी लक्षात ठेवा, वन्य प्राण्याला कुठल्याही प्रकारचं खायला देणं हे बेटिंग या सदरामध्ये येतं आणि ते अजिबात चांगलं नाहीये. वन्य प्राण्यांना काही खायला देऊ नका, त्याला काही गरज नाहीये. उन्हाच्या दिवसामध्ये आम्ही सांगतो की पक्ष्यांना पाणी ठेवा, पण पाणी पक्ष्यांना बोलून द्यायचं नाहीये. पाणी घराजवळ ठेवा, पक्षी आले तर ते पिऊन नक्की जातील. खायला देऊ नका त्या सगळ्यांना, कारण का हे योग्य नाही. पक्षी विशेषतः माकडं बघा तुम्ही, मग माकडं आपल्या मागं लागतात, त्यांना एकदा खायची सवय झाली. बिस्किट खाणं, फुटाणे खाणं हे माकडांचं अन्न नाहीये. जंगलात मिळणारी झाडं जी आहेत त्या झाडाची पानं, झाडाची फुलं, झाडाची फळं हे ते खातात. का त्यांना उगीच आपल्या गोष्टी खायला द्यायच्या की त्यांना त्याची वाईट सवय लावेल, त्यांच्या स्वभावात बदल होतो, ते माणसाच्या जवळ येतात, त्यातून त्यांची शिकार होऊ शकते, त्यांच्या सगळ्या सवयी बदलत जाऊन ते माणसारखे व्हायला लागतील. त्यामुळे कृपा त्यांना खाणं देऊ नका. कारण का तुम्ही जर कायद्याचा थोडा अभ्यास कराल तर लक्षात येईल की वन्य प्राण्यांना कुठल्याही प्रकारचं खाणं देणं हे बेटिंग झालं. आपण जसं बेट लावतो ना तसं. आणि कायद्याचा नीट थोडा अभ्यास केला तर आपल्या वन्यजीव संरक्षण अधिनियममध्ये कायद्यामध्ये एक सेक्शन आहे, सेक्शन 9, त्यात हंटिंग येतं, वन्य प्राण्याला पकडण्याचा प्रयत्न. तुमच्या मनात नसेल त्याला पकडणं, पण जेव्हा तुम्ही बेट देता, काही त्याला वस्तू आकर्षित करायला खाणं देता, तेव्हा ती बेट होते. आणि आपल्याकडे त्या कायद्यातच एक जे सबसेक्शन आहे त्याच्यामध्ये डेफिनेशन दिलेलं आहे, त्या 16 नंबरची डेफिनेशन आहे हंटिंग म्हणजे काय. तर बेटिंग हे हंटिंग म्हणजे तुम्ही काही त्याला खायला देऊन जवळ बोलवलं, माकडाला बिस्किटं टाकली, जी माकडं वाईल्ड आहे, तर ते हंटिंग झालं. आणि याला शिक्षा आहे. तुम्हाला सगळ्यांना हे नक्की लक्षात ठेवा, अशा प्रकारचा कुठलाही गुन्हा कळत न कळत मुद्दामून करणं ह्याला कोर्टानं तुम्हाला दोषी ठरवल्यानंतर 3 वर्षापर्यंतची तुरुंगवास किंवा 1 लाख रुपयापर्यंतचा दंड किंवा दोन्ही या सगळ्या शिक्षा होऊ शकतात. मला एवढंच सांगायचं, वन्य प्राणी लांबनं बघा, त्यांना जवळ आणू नका, त्यांना घरात ठेवू नका, त्यांना खायला घालू नका. डिस्ट्रेसमध्ये सापडलेल्या प्राण्याला जरूर मदत करा. पक्ष्यांना, उन्हाळ्याच्या दिवसात प्राण्यांना घराजवळ, तुमच्या फार्म हाऊसजवळ पाणी जरूर ठेवा. आपल्या पण येतील, पिऊन जातील, त्यात काही अडचण नाही, पण कृपा करून त्यांना खायला देऊ नका. वन्यजीव संरक्षण अधिनियमाचं पालन करा. वन्य प्राणी हे वन्य प्राणी आहेत, ते चांगले आहेत, त्यांना माणसारखं बनवू नका, एवढी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे.
मित्रांनो, अनेक आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपण सुद्धा या सगळ्या वन्यजीव संरक्षणाच्या कामामध्ये वन विभागाला मदत करा. आपल्याला अशी जर कुठं घटना आढळली की कुणी जबरदस्तीनं खायला देत आहे किंवा त्यांना न कळत खायला देत आहे, वस्तू दाखवत आहे, बिस्किटं देत आहे, चणे फुटाणे माकडा देत आहे किंवा इतर वन्य प्राण्यांना काही देत आहेत, आपण जेव्हा जंगलात फिरत असता, सफारीला जाता, कुठेही आपल्याला असं दिसलं तर तुम्ही त्यांना थांबवा, त्यांना समजावून सांगा आपण जे करताय बरोबर नाही. अगदीच कुणी ऐकलं नसेल तर जवळचे वनाधिकारी जे असतात त्यांना कळवा किंवा प्रत्येक जिल्ह्याला आपल्याकडं मानद वन्यजीव रक्षक आहेत, ऑनररी वाईल्ड लाईफ वॉर्डन, त्यांना अगदी न चुकवता कळवा. म्हणजे आपल्याला ही पद्धत पूर्णपणे सगळीकडे बंद करून वन्यजीवांचं संवर्धन करणं जास्त सोपं पडेल.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.